संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कपिल पाटील यांना कायम ताकद देणार, गणेश नाईक यांचे विधान. प्रत्येकाच्या जीवनात काही प्रसंग येत असतात, मात्र आता कपिल पाटील हे सतर्क आहेत. त्यांना समाज जीवनामध्ये मानाचे स्थान असून राज्याच्या कानाकोपऱ्यात ओळखणारा एक वर्ग आहे. माझ्यासह महायुतीचे सरकार माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना कायम ताकद देईल, अशी ग्वाही राज्याचे वनमंत्री व पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी आज दिली. कपिल पाटील यांना माझा आशीर्वाद कायम राहील, असे श्री नाईक यांनी स्पष्ट केले. भारतीय टेनिस क्रिकेट विश्वात सर्वात मोठी असलेल्या केंद्रीय राज्यमंत्री चषक क्रिकेट स्पर्धेचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते आज सायंकाळी शानदार उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटनावेळी गणेश नाईक बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या गोलंदाजीवर वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेली फटकेबाजी प्रेक्षकांना पाहायला मिळाली. या स्पर्धेत दोन फोर व्हीलर मोटारी व एक्कावन्न बाईक विजेते व भाग्यवान प्रेक्षकांना बक्षीस म्हणून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे क्रिकेट खेळाडूंमध्ये स्पर्धेबाबत उत्सुकता आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी भव्य क्रिकेट स्पर्धा भरवली जाते. यंदाही भाजपा, कपिल पाटील फाउंडेशन, सिद्धिविनायक अंजूर, जॉयकुमार युवा प्रतिष्ठान, एकविरा स्पोर्ट्स, गुरुदत्त चौठा हिरवा, दिवा स्पोर्ट्स यांच्या वतीने आयोजित केलेल्या केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि आकाशात फुगे सोडून स्पर्धेला सुरुवात झाली. त्यानंतर झालेल्या उद्घाटन समारंभात गणेश नाईक बोलत होते. यावेळी प्रशांत पाटील, देवेश पाटील, सुमित पाटील, सिद्धेश पाटील, वरुण पाटील, हेमंत घरत, स्पर्धा आयोजक समितीचे प्रमुख प्रताप पाटील, राम माळी, भानुदास पाटील, अरुण पाटील आदी मान्यवर हे यावेळी उपस्थित होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघात ठाणे जिल्ह्याच्या विकासामध्ये कपिल पाटील यांचे योगदान महत्त्वाचे आहे. जिल्हा परिषदेच्या सभापतीपासून केंद्रीय राज्यमंत्री पदाचा कपिल पाटील यांचा राजकीय प्रवास पाहिला. राजकीय क्षेत्राबरोबरच समाजाच्या विविध स्तरांतही त्यांना मानणारा वर्ग आहे. केंद्रीय राज्यमंत्री पदाच्या माध्यमातून त्यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यात ओळख निर्माण केली. तसेच देशभरामध्ये पंचायत राज व्यवस्था मजबूत करण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा नेतृत्व करत देशाचा सन्मान वाढवला. राज्यात महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नियोजनबद्ध विकास सुरू केला आहे, असे नमूद करत गणेश नाईक यांनी आमदारकी, खासदारकी आवळ्यावरचे पाणी असते, पण प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठिंबा देणे आवश्यक आहे.
त्या दृष्टीने महायुती सरकारबरोबर माझ्याकडून कपिल पाटील यांना ताकद दिली जाईल, अशी ग्वाही गणेश नाईक यांनी यावेळी बोलताना दिली. ग्रामीण भागातील खेळाडूंना I P L वा राष्ट्रीय स्पर्धांमध्ये संधी मिळावी या दृष्टिकोनातून दोन हजार पाच मध्ये क्रिकेट स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. भव्य बक्षिसे, चुरसी क्रिकेटमुळे या स्पर्धेची देशात ओळख निर्माण झाली. एक्कावन्न बाईक, दोन मोटारी अशी बक्षिसे भारतात प्रथमच या स्पर्धेत असावीत, असे कपिल पाटील यांनी सांगितले. तसेच ठाणे जिल्ह्याबरोबर भिवंडीच्या विकासात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, वनमंत्री व ठाण्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक यांचा आशीर्वाद द्यावा अशी विनंती कपिल पाटील यांनी केली. पद असो वा नसो, आपण जनतेच्या सेवेसाठी कार्यरत आहोत, असे श्री कपिल पाटील यांनी सांगितले. यावेळी कोनगाव येथील राजू हेंदर म्हात्रे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांचे मंत्री गणेश नाईक व कपिल पाटील यांकडून यावेळी स्वागत करण्यात आले. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
ढिली पडण्यासाठी नाही. आता कपिल पाटील अलर्ट, कॉशियस आहे, सतर्क आहे आणि कपिल पाटीलच्या पाठीमागे राजकारण एका बाजूला ठेव, परंतु जी मित्रत्वाचं किंवा एका चांगल्या विचाराचं नातं म्हणून गणेश नाईक ताकदीनं कपिल पाटीलच्या पाठीमागे उभा आहे. जरी राजकारणामधून कपिल पाटलाला जरी काही ठिकाणी अपसेट व्हावं लागलं, परंतु समाज जीवनामध्ये कपिल पाटलांचा जो कद आहे, कद म्हणजे जो एकूण उभारी, उंची ती कायम राहील आणि ती कायम राहण्यासाठी गणेश नाईक कपिल पाटलाच्या समेत आहे. कपिल पेक्षा मी वयाने मोठा आहे, समाजकारणामध्ये सुद्धा मी सिनियर आहे, राजकारणामध्ये सिनियर आहे आणि म्हणून कपिलला आशीर्वाद देण्याचा माझा अधिकार आहे आणि तो मी कायम देईल.
तर ज्या पद्धतीने आपण यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना प्रत्येक तालुक्यांमध्ये आपण जनता दरबार भरवत होता, आता यापुढे आपला भिवंडी ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार भरवण्याचा मनोदय आहे.
हे बघा, पालघर जिल्ह्यामध्ये एक जनता दरबार झाला, नवी मुंबईत काल एक झाला, नवी मुंबईत दोन झालं, ठाणे शहरामध्ये एक झाला. आत्ता पुढची तारीख ठाण्याची मी जाहीर केलेली आहे, पालघरची की नवी मुंबईची केली. तर फक्त तुम्हाला मी ती, तुम्ही माझा तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, त्या तारखा तुम्हाला एकूण एक तालुक्यात मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडी, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर, तिकडे वसई, विरार, वाडा, मोखाडा, तलासरी, एकूण एक तालुक्यात मी पालकमंत्री असताना पंधरा या जिल्ह्याचा मॅक्झिमम कालखंड सिनियर पालकमंत्री हा गणेश नाईक, पंधरा वर्ष, पंधरा वर्ष कोणी पालकमंत्री नाही झालेला आहे आणि भविष्यकालामध्ये होईल का नाही मला शंका आहे. त्याबद्दल मी आणि शेवटी ज्यांना उभारी घ्यायची असते ती उभारी घेण्यासाठी फक्त परमेश्वराची कृपा असावी लागते आणि सच्छीलता असावी लागते. आणि ती सच्छीलता मी विनम्रपणे सांगतो आमच्यामध्ये आहे. आणि हे महायुतीचं सरकार हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि राहिलेले राहिलेले साधारण म्हणजे अडतीस मंत्री हे ताकदीनं पुढे सरसावतील आणि राज्याची प्रगती करतील असा विश्वास व्यक्त करतो.
दादा, ज्यांनी प्रवेश केला त्यांना काय विश्वास द्याल?
अरे त्या लोकांचं भवितव्य सिक्युअर्ड झालं, सिक्युअर्ड म्हणजे सुरक्षित झालं. आता कपिल पाटलांच्या मैदानावर झाले म्हटल्यानंतर आणि गणेश नाईकच्या हस्ते झाले तर कपिल पाटलांवर ज्यांचा त्यांचा जितका अधिकार आहे तितका गणेश नाईकांवर. कधीही रात्री अपरात्री या, गणेश नाईक तुमच्या मदतीला पुढे सरसावे. ओके
सर, ज्या ताकदीचा तुम्ही उल्लेख केला ती नेमकी मंत्रिपदासाठी असणार आहे आणि कोणत्या मंत्रिपदासाठी?
कोणाची?
ज्या ताकदीचा तुम्ही विश्व उल्लेख
अरे बघ बघूया ना. अरे नाही नाही, जन हे बघा, जनता ही सार्वभौम आहे. जनतेच्या पुढे कुठल्याही व्यक्तीचं चालत नाही आणि जनता योग्य वेळी योग्य माणसाला सन्मानाच्या पात्र तयार करते. आणि मला विश्वास आहे की कपिल पाटलाला ही जनता त्या सन्मानाचे पात्र करील. पक्षाचं नेतृत्व सुद्धा ती जनतेची इच्छा पूर्ण करेल.
साहेब, आत्ताच तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला, जिल्हा परिषदेच्या वेळी तुम्ही कपिल पाटील यांच्या पाठीशी उभे होता, त्यावेळी भल्या भल्यांचा विरोध तुम्ही अंगावरती घेतला. आता जरी पुन्हा विरोध झाला तर कुठले तो जे पक्षाच्या अंतर्गत असेल की बाहेरचे असतील?
हे बघा, पक्षातल्या लोकांचा विरोध कपिल पाटलाला होईल असं मला वाटत नाही. आणि महायुतीच्या लोकांसुद्धा परकीय लोकांनी समजा परपक्ष ज्याला आपण ज्याला आता अपोजिशन पार्टीच्या लोकांनी विरोध केला, तो विरोध समाजकार्यानं मोडून काढून जे आम्हाला पाहिजे ते आम्ही करू.
Thank.
कुठल्याही गोष्टीमध्ये तुळशीचं पान टाकल्यानंतर त्याचं पावित्र्य वाढतं आणि त्या सर्व गोष्टी पूर्णत्वाला जातात. आज ज्या धारणेतून मी आलोय या सगळ्या मंत्रीमुळे सगळ्यात बिंदास मंत्री कोण आहे? गणेश नाईक. माझा चेहरा कधी कोणी टेन्शन मध्ये बघितलंय? सकाळ असतो, दुपार, संध्याकाळ, नो प्रॉब्लेम. कारण ही टेम्पररी पद असतात, अलवावरचं पाणी आहे. आमदारकी नामदारकी हे आज आहे आणि उद्या नाही. पण तुम्ही आम्ही जी माणुसकी कमवली ती कोणी आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. ती तुमची आमची स्वतःची असते. त्या गोष्टीला कोणी चोरू शकत नाही, हिरा हिरावून घेऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, कपिल पाटील राजकारणाच्या कुठल्या क्षितिजावर असेल ते मला नाही माहिती, पण कपिल पाटीलला पूर्ण ताकद देण्याचं काम गणेश नाईक करणार आहे. आणि गणेश नाईक ही ताकद कपिला माहिती आहे. जे मनात आणे ते केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अहंकार नाहीये, विनम्रता सांगतो, कारण दृढ निश्चय. शारीरिक शक्तीपेक्षा मानसिक शक्ती फार महत्वाची असते आणि मानसिक शक्तीला पावित्र्य येतं शुद्ध मनातून.